अशा अनेक समस्यांचे निवारण करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते विजय चंद्रकांत बोरे, कल्याण पश्चिम विधानसभा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष महाविकास आघाडीच्या माध्यमातून कल्याण शहरातील नागरिक तसेच वाहनधारकांना होणारा नाहक त्रास सहन करावा लागत आहे, हे लक्षात घेऊन महाविकास आघाडीच्या वतीने सुभाष चौक येथे हाईट बोरेटिंग लावण्यासाठी व जड वाहनांना प्रवेश बंदी करून वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी mahapalika ayukta व कल्याण शहर वाहतूक शाखा यांना गेल्या अनेक वर्षापासून पत्रव्यवहार केला. जिथे जिथे अडचणी उद्भवत होते त्या त्या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष लोकनेते श्री वंडारशेठ पाटील आणि कल्याण शहर प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिनजी पासरे साहेब, विधानसभा सहसंघटक रुपेश भोईर या सर्वांनी आघाडीचा धर्म पाळत सहकार्य केले. म्हणून आज नागरिकांची अडचण सोडवण्यास मदत झाली आणि ते काम आता पूर्ण झाले असून नागरिकांना वाहतूक कोंडीतून मोकळा श्वास घेता येईल. त्या कामाबाबत शहरातील नागरिक महाविकास आघाडी व त्यांचे कार्यकर्ते यांना मनस्वी धन्यवाद देत आहे.
टच हो गया.